spartan pradip YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे मित्रांनो. एक खास मित्रांनो एक स्कीम तयार चालू झालेली मित्रांनो, बघू शकता, विद्यालक्ष्मी योजना. बघा मित्रांनो, विद्या विद्यालक्ष्मी योजना ही योजना मित्रांनो उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी उपयुक्त आहे मित्रांनो. तर बघू आपण विद्यालक्ष्मी योजना काय आहे. तर तर बघा मित्रांनो, पी एम विद्यालक्ष्मी स्कीम विद्यार्थ्यांना पंतप्रधान विद्यालक्ष्मी योजनेअंतर्गत उच्च शिक्षणासाठी शैक्षणिक कर्ज आणि शिष्यवृत्ती दिली जाते. सरकारने या योजनेच्या अंमलबजावणीसाठी विद्यालक्ष्मी पोर्टल नावाने एक ऑनलाईन पोर्टल लॉन्च केलेले मित्रांनो. बघू शकता की उच्च शिक्षणासाठी बरेचसे विद्यार्थी ज्यांना उच्च शिक्षण घ्यायचं असतं मित्रांनो, त्यांच्यासाठी शासनाने एक नवीन पोर्टल लॉन्च केलेलं मित्रांनो, विद्यालक्ष्मी. बघू शकता मित्रांनो, या पोर्टलच्या मदतीने विद्यार्थी वेगवेगळ्या बँकाकडून शैक्षणिक कर्ज घेऊ शकतात. सोबतच या पोर्टलच्या माध्यमातून विद्यार्थी शिष्यवृत्तीसाठी अर्ज करू शकतात. या पार्श्वभूमीवर या योजनेचा फायदा घेण्यासाठी नेमकं काय करायला हवं, कर्ज कसा बघा अर्ज कसा करावा हे जाणून घेऊया. बघू मग अर्ज कसा करायचा. तर पी एम विद्यालक्ष्मी योजनेअंतर्गत अर्ज प्रक्रिया सोपी आहे. सोपी कशी होईल याची ख खबरदारी घेण्यात आली आहे. विद्यार्थ्यांना या योजनेअंतर्गत अर्ज करायचा असेल तर त्यांना सर्व सर्व अगोदर पी एम विद्यालक्ष्मी योजनेच्या अधिकृत संकेतस्थळावर जावे लागेल. या संकेतस्थळावर अर्जाची सर्व प्रक्रिया तसेच या योजनेसंदर्भात माहिती सविस्तरपणे दिलेली आहे मित्रांनो. बघू शकता तुम्हाला विद्यालक्ष्मी योजने अधिकृत जी साईट दिलेली मित्रांनो, त्याच्यावर जाऊन तुम्हाला भेट द्यायची मित्रांनो. बघा मित्रांनो, सर्वात प्रथम सर्वात अगोदर रजिस्ट्रेशन्स करा. तर विद्यालक्ष्मी योजनेच्या अधिकृत संकेतस्थळावर जाऊन विद्यार्थ्यांना अगोदर त्यांचे रजिस्ट्रेशन करावं लागेल. बघा मित्रांनो, सगळ्यात पहिले तुम्हाला रजिस्ट्रेशन्स करणं लागेल. रजिस्ट्रेशन करणं महत्त्वाचं मित्रांनो.
रजिस्ट्रेशनच्या ऑप्शनवर जाऊन त्यांना ही प्रक्रिया पूर्ण करावी लागेल. नाव, पत्ता, ईमेल I D आदी माहिती भरून रजिस्ट्रेशनची ही प्रक्रिया पूर्ण होईल. रजिस्ट्रेशन पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला एक रजिस्ट्रेशन नंबर व पासवर्ड मिळेल मित्रांनो. बघा, तुम्हाला रजिस्ट्रेशन झाल्यानंतर तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड मिळून जाईल मित्रांनो. त्याच्यामध्ये तुम्ही या संकेतस्थळावर भविष्यात लॉग इन करू शकतात मित्रांनो. तुम्हाला भविष्यात कधीही तुम्हाला त्या संकेतस्थळात भेट द्यायची मित्रांनो, तर तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड महत्त्वाचा आहे मित्रांनो. तर मग आता बघू, आता अर्ज भरा. बघा, विद्यार्थ्यांनी लॉग इन केल्यावर संकेतस्थळावर नवे पेज खुले होईल. त्यावर तुम्हाला विद्यालक्ष्मी योजनेसाठी अर्ज करण्याचा पर्याय दिसेल. त्यावर क्लिक करून आवश्यक ती सर्व माहिती भरा. ही माहिती भरताना तुम्हाला शैक्षणिक माहिती, कुटुंबाचं उत्पन्न तसेच इतर माहिती द्यावी लागेल. बघा मित्रांनो, तुमची स्वतःची माहिती भरावी लागेल मित्रांनो, तुमची शैक्षणिक माहिती भरावी लागेल मित्रांनो. त्याच्यानंतर कौटुंबिक उत्पन्नसुद्धा तुम्हाला भरावं लागेल मित्रांनो, उत्पन्नसुद्धा. त्यानंतर मित्रांनो डॉक्युमेंट बघा, डॉक्युमेंट अपलोड कोणते करणार. विद्यालक्ष्मी योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज भरताना तुम्हाला काही महत्त्वाची कागदपत्रे अपलोड करावी लागतील. आधार कार्ड बघा मित्रांनो, आधार कार्ड, कौटुंबिक उत्पन्नाचे उत्पन्न प्रमाणपत्र, त्यानंतर बारावीची गुणपत्रिका, जात प्रमाणपत्र लागू असेल तर मित्रांनो, त्याच्यानंतर रहिवासी प्रमाणपत्र आदी कागदपत्र यात समावेश आहे मित्रांनो. वर दिलेली सर्व माहिती भरून झाल्यावर तुम्ही हा अर्ज पुन्हा एकदा तपासायचा आहे. सर्व माहिती योग्य भरलेली आहे की नाही पाहायचे आहे. त्यानंतर सबमिट या ऑप्शनवर क्लिक करून सर्व अर्ज संकेतस्थळावर जमा करावे. सर्व माहिती चेक करून घ्यायची मित्रांनो आणि त्यानंतर सबमिट करायचं मित्रांनो. तुम्ही तुमचा अर्ज जमा केला केल्यानंतर तो तपासला जाईल. तुमचा अर्ज स्वीकारण्यात आल्यास तशी माहिती तुम्हाला ईमेलद्वारे किंवा मोबाईलवर मॅसेज माध्यमातून दिली जाईल मित्रांनो. अशा प्रकारे विद्यालक्ष्मी योजनेचा तुम्ही लाभ घेऊ शकता मित्रांनो. बघू शकता की याचा लाभ कसा घ्यायचा मित्रांनो. तर तर तुम्ही जो फॉर्म भरलेला असणार मित्रांनो, याची सर्व माहिती तुमची पहिले तपासल्या जाईल. त्याच्यानंतर तुमच्या अर्जाची छाननी वगैरे होईल मित्रांनो आणि त्याच्यानंतरच तुम्हाला मेल, मोबाईलवर मॅसेज या माध्यमातून तुम्हाला विद्या विद्यालक्ष्मी योजनेचा लाभ तुम्ही घे घेऊ शकता मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो, अशीच माहिती बघायची असेल तर आपल्या चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा. त्याच्यानंतर मित्रांनो, हा पूर्णपणे ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा, कोणत्या पद्धतीने भरायचा, हा आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघू मित्रांनो. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो आणि सेव्ह करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो.